नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते साने गुरुजी लिखित आई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत त्यातीलच पुढील कथा आज आपण वाचणार आहोत कथेचे नाव आहे रात्र तिसावी तू वयाने मोठा नाहीस मनाने तर चला कथा वाचनाला सुरुवात करूयात मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोली शिकावयास गेलो शाळा सुरू झाली पावसाळाही सुरू झाला तप्त जमिनीला लागले तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुगंध येत असतो गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण येते फुलाफळात जो रस जो गंध असतो एक प्रकारचा स्वाद असतो तो पृथ्वीच्याच पोटातला घरून दापोलीस येताना त्यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदरासाठी हट्ट धरून बसला होता त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली तुझे अण्णा व दादा मोठे होतील रोजगारी होतील मग तुला सहा महिन्यांनी नवीन सदर शिवतील आता नको हट्ट धरू मित्रांनो माझ्या लहानपणी कपड्यांचे बंडफार माजले नव्हते आम्हाला कोट माहितच नव्हता कित्येक दिवस सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळायचा थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावायचे मफलर तर नव्हतेच जॅकेट नव्हती गरम कोट नव्हते आता शहरात तर विचारूच नका परंतु खेड्यातूनही कितीतरी कपडे लागतात वारा प्रकाश यांचा अंगाला जितका स्पर्श होईल तितका चांगला वारा व प्रकाश यांच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच आपली अंगे स्वच्छ जणू येत असतो परंतु त्या सृष्टी माऊलीला आपण अंगाला हात लावू देत नाही व नाना रोग शेवटी आपण जडतात एक रशियन डॉक्टर म्हणतो जगातील पुष्कळ रोग फाजील कपड्यांमुळे होतात रशियातील मुले फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोट लावूनच शाळेत जातात कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशिया निर्माण करीत आहे विचारांच्या डोळ्यांनी रशिया पाहण्याचा यज्ञ करीत आहे व तसे चालण्याचे माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता आईने त्याला दोन तीन गाबड्या लावल्या होत्या आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावायचा असे मी ठरूनच आलो होतो परंतु पैसे कुठून आणवायचे माझे वडील कोर्ट कचेरीच्या का कामास वरचेवर दापोलीस येत दारिद्र्य येत होते तरी कज्जे दलाली सुटली नव्हती व्यसनच असते तेही काही लोकांना कोर्ट कचेऱ्यांशिवाय चैनच पडत नाही स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवण्यास ते घेतात तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे खटला फसला तर झालेला खर्च माझा असे सांगून खटला चालवण्याची कंत्राटे घेणारे लोक मी पाहिले आहेत वडील दापोलीस आले म्हणजे अणादोनाने मला खाऊला म्हणून देऊन जावायचे खाऊच्या पैशातील एक पैसा खाऊ मध्ये न खर्चण्याचे मी ठरवले ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली गणेश चतुर्थीला तीन महिने होते तेवढ्या महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला बसता गणेश चतुर्थीस धाकट्या भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावायचा असे मी मनात निश्चय केला ध्येयावर डोळे होते रोज पैसे मोजत होतो गणेश चतुर्थी जवळच चालली होती मत जवळ एक रुपया दोन आणि जमले होते गौरी गणपतीला नवीन कपडे करतात आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील परंतु माझ्या भावास कोण शिवेल माझ्या भावाला मी शिवून येईल मी शिंप्याकडे गेलो माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो त्याच्या अंगाचा कोट शिवयास मी सांगितले दोन वार कापड घेतले अर्धावार अस्तर घेतले कोट तयार झाला जवळच्या पैशात सारा खर्च भागला तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी होते नवीन कपड्याला मंगलसूचक कुंकू लावतात परंतु प्रेमसूचक अश्रूच मी त्या कोटावर शिंपडले होते मी घरी जाण्यास निघालो पाऊस मी म्हणत होता मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते मला म्हणाले पावसा पाण्याचा जाऊ नकोस नदी नाल्यांना पूर असतील पिसईचा पर्या सोंडेघरचा पर्या यांना उतार नसेल आमचे एक मी कोणाचे ऐकले नाही हृदयात प्रेमपूर आला होता तो नदी नाल्यास थोडीच भी घालणार नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो पंख असते तर एकदम उडून गेलो असतो चालण्याचे श्रमच वाटत नव्हते सुख स्वप्नात दंग होतो आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली नाणेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे तिचा रंग हिरवा असतो नाणेटी उड्या असते मला जरा भीती वाटली जपून चालू लागलो पर्या दुतडी भरून वाहत होता त्याच्या पानाला ओढ फार काय करायचे आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात हातात काठी होतली पुढे काठी टाकावायची व मग पाऊल टाकावायचे मी वाहून जाण्याच्या होतो परंतु कसा बाहेर पडलो ते देवाला माहीत माझे प्रेम मला तारीत होते इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटाव्यात जाणारा तो नाला तो मला कसा बुडवी मी माझ्या भावास भेटाव्याच जात होतो त्या नाला इतकाच उत्सुक होतो धावपळ करीत होतो त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून येऊन जात होतो रस्त्यातील खडी वर आली होती सुयांसारखे दगड पायांना खुपत होते परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती परंतु वाटेतच अंधार पडला कडाड कडाड आकाश गरजत होते विजा चमचम करीत होत्या खळखळ पाणी वाहत होते त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो शेवटी एकदाचा मी घरी आलो ओला चिंब होऊन गेलो होतो आई मी बाहेरून हाक मारली हवेत फार गारठा आलेला होता वडील संध्या करीत होते व आईने शेगडीत निखारे शेकण्यासाठी दिले होते अण्णा आला आई अण्णा धाकट्या भावाने दार उघडले दोघे लहान भाऊ भेटले इतक्या पावसातून श्याम कशाला आलास सारा भिजलास ना आई विचारू लागली सोंडे घरच्या पाऱ्याला पाणी नव्हते का रे वडिलांनी विचारले हो परंतु मी आलो कसा तरी मी म्हटले त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून वडील म्हणाले गणपतीची कृपा बरे ते कपडे काढ कडक पाण्याने आंघोळ कर आई म्हणाली मी आंघोळीच गेलो धाकट्या भावाने माझे लहानसे गाठ थोडे सोडले लहान मुलांना सवयच असते त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार कोणता खाऊ आणणार कोणते खेळणे आणणार कोणत्या रंगीत चित्रांचे पुस्तक देणार मी गरीब होतो परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले त्यात कोट सापडला नवीन कोट तो कोट नव्हता ते हृदय होते ते प्रेम होते ती आईची फलद्रुप झालेली शिकवण होती अण्णा हा लहानसा कोट कोणाचा हा नवीन कोट कोणाला रे धाकटा भाऊ कोट घेऊन मजवळ येऊन विचारू लागला मग सांगेन घरात जा घेऊन मी म्हणाले आई हा कोट बघ हा काही अन्नाच्या अंगाचा नाही मला आणलाय हो ना होय नाही धाकटा भाऊ आईला विचारू लागला आईने कोरडे धोतर दिले मी चुलीजवळ शेकत बसलो आई म्हणाली श्याम हा कोणाचा कोट मोरू जोशांकडे कार्य द्यावायचा आहे कापातल्या मुक्याने पाठवला असेल वडील म्हणाले नाही हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे मी म्हटले पैसे रे कोटले कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस वडिलांनी विचारले कोणाच्या पैशांना हात तर नाही लावलंस आईने कातर स्वरात विचारले आई त्या दिवशी तू सांगितले होतेस हा पहिला व शेवटचा हात लावलेला ते मी कसा विसरेन मी कर्ज काढले नाही चोरलेही नाहीत फीचे पैसेही खर्च केले नाहीत मी म्हटले मग का शिवून आणलास वडिलांनी विचारले भाऊ तुम्ही मला खाऊला आणा दोन आणे देत असा ते मी जमविले गेल्या दोन तीन महिन्यांचे सारे जमविले त्यातून हा कोट शिवून आणला आई म्हणत असे तुझे अण्णा व दादा मोठे होतील व मग तुला शिवतील नवीन कोट मी मनात ठरविले होते की गणपतीला नवीन कोट आणावायचा पुरुषोत्तम बघ तुला होतो का मी म्हटले अण्णा हा बघ छान होतो आणि आतलाही खिसा आता माझी पेन्सिल हरवणार नाही आई बघ पुरुषोत्तम आईला दाखवू लागला मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहीवर आला व ती म्हणाली श्याम तू वयाने मोठा नाहीस पैशाने मोठा नाहीस शिकून मोठा नाहीस परंतु मनाने आजच मोठा झालास हो हेच प्रेम बाळांनो पुढेही ठेवा या प्रेमावर देवा दृष्ट नको कुणाची पाडू वडिलांनीही माझ्या पाठीवरून हात फिरवला ते बोलले नाहीत त्या हात फिरवण्यात सारे बोलले होते साऱ्या स्मृती होत्या आई याला कुंकू लावू पुरुषोत्तमने विचारले बाळ आता घडी करून ठेव उद्या कुंकू लावून देवांना नमस्कार करून अंगात घाल नवीन कोट घालून गणपती आणाव्या जा हो आई म्हणाली मित्रांनो आता मी तुमचा घेते आजच्या कथेची प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की सांगा चॅनलला ला सबस्क्राईब व बेलायकन नक्की दाबा त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आता भेटूयात पुढील कथेमध्ये धन्यवाद